फुकून देण्यापेक्षा हे शेतीत पांगिलं तर याचा खत तयार होत आहे. शेणखतापेक्षा बरं आहे हे.
हां
रासायनिक खताचे भाव वाढले तर ह्याचा अन्नधरत्या होत आहे.
हां. आणि
रुपयाचे, हजारो रुपयाचे खते आपण विकतचे आणून शेतीमध्ये टाकतो आणि आपल्या शेतीत निघणारे जे काही पिकाचे अवशेष आहे ते आपण 1 रुपयाची काडीपेटी घेतो आणि सरळ सरळ त्याला काडी लावून देतो. शेतकरी मित्रांनो, हे चुकीचं आहे. होणारा खर्च तो वाढत आहे, पण जमीन देखील नापीक होते आहे. रासायनिक खताचा वापर कुठेतरी आपल्याला कमी करून अशा प्रकारे आपल्या पिकांचे अवशेष आपल्या जमिनीमध्येच पांगून देणं हेच योग्य आहे.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वडी या ठिकाणी एका शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये आहोत. तर सरासरी आपण जे काही आपल्या शेतकऱ्यांचा जो काही निविष्ठा असतो शेतीमधला, सोयाबीन असेल किंवा इतर कुठल्याही पिकाचे जे काही आपल्याला अवशेष मिळतात, तर आपण ते त्याला काडी लावण्याचं काम करतो. एकंदरीत सध्या आपल्या जे काही गुरंढोरं आहेत, बैल, गाय, म्हैस यांचं प्रमाण कमी झालं आहे. म्हणजे जे काही आपल्या शेतीसाठी लागणारा बायोमास आहे, तो शेणखत महत्त्वाचा घटक होता, तो आता कमी झालेला आहे. पण अशा परिस्थितीमध्ये त्याला पर्याय म्हणून किंवा एक दुय्यम शेती निविष्ठाचा जे काही आपला वापर करायचा आहे, त्याच्यामध्ये आपण या जे काही आपल्या पिकांचे अवशेष आहेत त्याचा आपण वापर करून आपल्या शेतीला जो लागणारा बायोमास आहे तो आपण शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी आहेत, तर ते आपल्याशी संवाद साधतील. काय पुन्हा म्हणजे आता शेणखत राहिले नाही आता, म्हणजे ढोरं गुरं राहिले नाही, तर त्याच्याऐवजी आपण
शेण ढोरं जनावर राहिले नाही तर हे काढून लावून देऊस तर रानात पाजविल्यावर आता याच्यात ऊस लावायचा आहे.
हां, तर मग उसाला याचा चांगला बायोमास तयार व्हायला, म्हणजे खत तयार व्हायला शेणखताऐवजी.
हां, बायोमास तयार झाला आहे.
आणि काय होतं,
रासायनिक खताचे भाव वाढले तर पुन्हा रान भुसभुस होते तर हे पांगून दिल्यावर कोणी शेतकऱ्यानं फुकून देऊ नये, कोणी शेतामध्ये पांगवावं, त्याचा खत तयार होत आहे.
हां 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 हां. तर काय शेतकरी मित्रांनो, आपण रासायनिक खत जे आपण देतो ते पिकाला उपलब्ध होण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात जे काही बायोमास आहे त्याची गरज लागते. कारण जर आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीव जंतू नसतील आणि त्यांचं जे खाद्य आहे ते हे शेणखत किंवा जे काही आपला बायोमास आहे तेच आहे, पिकाचे अवशेष जे आहेत तेच त्यांचा खाद्य आहे. तर ते जर जीवजंतू राहिले तरच आपले जे काही रासायनिक खताचं उपलब्ध होण्याचं पिकांना जे प्रमाण आहे ते चांगल्या रीतीने उपलब्ध होतात. जर आपण 1 क्विंटल खत टाकला तर त्यातलं फक्त 20% पिकांना खत आपल्याला मिळतो आणि बाकीचा खत हा जमिनीमध्ये पडून राहतो.
वरलं वरलं केलं
पण अशा वेळेस जर आपण अशा रीतीने गव्हाचं भुसकट असेल किंवा मग सोयाबीनचं असेल किंवा कुठलंही जे काही पिकाचे अवशेष आहे, नंतर आपले जे काही कपाशी आहे, जरी आपण जमिनीमध्ये गाळले तर ते पिकांना जे काही जमीन भुसभुस होण्याचं प्रमाण आहे ते वाढणार आहे आणि त्यामुळं पिकांना जे काही मुळं आहेत त्या मुळांना अन्न रेडी अन्न तयार करून मिळण्याचं प्रमाण वाढणार आहे आणि आपल्या रासायनिक खतावरला खर्च देखील आपल्या या ठिकाणी कमी होणार आहे. तर यासाठी आपण अशा रीतीचा अवलंब केला पाहिजे, ना की आपण जे काडी लावण्याचं काम आहे ते आपण कुठंतरी बंद केलं पाहिजे. ज्यावेळेस आपल्याकडं गुरंढोरं होते त्यावेळेस आपण उन्हाळ्यामध्ये काम करत होतो की आपल्या एक एक महिनाभर आपल्या गाड्या चालायच्या शेणखताच्या, पण त्या राहिल्या नाहीत. तर अशा वेळेस आपण या पद्धतीचा अवलंब केला पाहिजे. शेतकरी बांधव हे चांगलं काम करत आहेत. मातीची सेवा करणं हे तर शेतकऱ्याचं कर्तव्य आहेच, पण माती आपली सुपीक राहिली पाहिजे आणि पुढच्या पिढीला चांगल्यात चांगली आणि सुपीक जमीन कशी मिळेल यासाठी हे कार्य करीत आहेत आणि नक्कीच यांच्या कार्याला हा सलाम असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ काढण्याचं केवळ एकच कारण आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपला एकच संदेश राहील की आपण लाखो रुपयाचे खतं हे मार्केटमधून विकतचे आणतो, पण आपल्याला जे काही आपल्याजवळ फुकटचं आहे, मोफतचं आहे, त्याची आपल्याला किंमत नसते. कुठल्याही पिकाचे औषध आपण केवळ काही पैशाच्या 1 रुपयाच्या काडीमध्ये आपण ते त्याला आग लावून संपवून टाकतो. आपल्याला केवळ आपलं शेत आणि आपले बांध वगैरे सगळं काही स्वच्छ दिसलं पाहिजे. आपण एवढ्यावर समाधानी होतो, खुश होतो, आनंदी होतो. पण आपण जे काही महत्त्वाचे आणि खूप असे काही लाख मोलाचे असणारे आपले पिकाचे अवशेष आहेत ते आपण काडी लावून पेटून देणं कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि आपण अशा रीतीने जर ते शेतामध्ये आपल्या पसरून दिले तर त्यामधून मिळणारा आपला जो काही बायोमास आहे तो आपल्या जमिनीसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपले रासायनिक खतं यामुळे वाचणार आहे, त्याचा खर्च वाचणार आहे आणि आपल्याला मार्केटच्या खतावर केवळ अवलंबून न राहता अशा रीतीचा नाना विविध जे काही पिकाचे अवशेष असतील ते अशा रीतीने आपण आपल्या शेतामध्ये पांगून द्या, त्याला काडी लावून देऊ नका. हाच व्हिडिओ तयार करण्याचा एक मुख्य उद्देश आहे. तर पीक कुठलंही असो, त्या पिकाचे अवशेष आपण त्याला काडी लावू नका, त्याला फुकून देऊ नका. पाचट असेल, पराठी असेल, जे काही कुठल्याही पिकाचा भुसा असेल ते अशा रीतीने पांगून देण्याचा प्रयत्न करा. विविध मार्केटमध्ये जीवाणू आहेत, त्यांच्या माध्यमातून देखील आपण त्याला डिकम्पोज करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती लवकर करू शकतो. वेस्ट डिकम्पोजर आहे, याच्या माध्यमातून देखील आपण त्याला डिकम्पोज करू शकतो, लवकर कुजवू शकतो. तर अशा रीतीचा अवलंब करा. तर आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. हा महत्त्वासाठी आपण व्हिडिओ तयार केला होता या माहितीसाठी.